Junnar तालुक्याला बिबट्या नवीन नाही. रानावनात, रस्त्यात, हॉटेलच्या किचनमध्ये, अगदी गॅरेजमध्ये सुद्धा बिबट्याने शिरकाव केल्याच्या घटना यापूर्वी जुन्नर तालुक्याने अनुभवल्या आहेत. मात्र आता उंची असलेल्या कुंपणावर चढून बिबट्या घरात प्रवेश करतो, सावज न मिळाल्याने निराशाने परत जातो. हे एक दोन दिवस नव्हे तर सलग 5 दिवसांपासून बिबट्याचा हा दिनक्रम CCTVत कैद झाला आहे. ही घटना आहे जुन्नर तालुक्यातील धालेवाडी गावचे माजी सरपंच नवनाथ शेठ विधाटे यांच्या घराच्या परिसरातील. या घटनेमुळे विधाटे कुटुंबासह परिसरातील नागरिक कमालीच्या दहशतीखाली वावरत असून वन विभागाने बिबट्याच्या बंदोबस्तासाठी उपाययोजना करावी हीच अपेक्षा. Bureau report, AB news network, Dhalewadi.